नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि जेएफसी ॲग्रीलॅब सांगली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पिकावरती येणाऱ्या मिलीबग विषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. आता मिलीबग म्हणजे काय, तर मिलीबग म्हणजे पिढ्या ढेकूण. आता हा जो मिलीबग आहे तो काय करतो, तर आपल्या पानांमधून आणि फळांमधून रस शोषून घेण्याचं काम करतो. त्यामुळं काय होतात की आपल्या झाडाची, आपल्या वेलीची व्यवस्थित वाढ होत नाही, वाढ खुंटते आणि आपलं जे पीक आहे याचं जास्तीत जास्त नुकसान होतं. तर आता ह्या वातावरणामध्ये बघायला गेलं तर सगळ्याच फळ भाजीपाला पिकावरती असू दे किंवा फळ पिकावरती असू दे, ह्या मिलीबगचा प्रादुर्भाव आपल्याला तिथं झालेला दिसून येतोय. पण आता जर ह्या परिस्थितीला बघायला गेलं तर ह्या वातावरणामध्ये सांगली आणि नाशिक यामध्ये जी द्राक्ष बागायतदार बंधू आहेत त्या बांच्या बागेवरती ह्या मिलीबगचं प्रमाण हे जास्त झालेलं आपल्याला दिसून येते. बरं, हा मिलीबग येतो कुठून, तर हा आपल्या जमिनीमध्ये सुप्त अवस्थेत असतो आणि ज्या वेळेला ह्याला फेवरेबल कंडिशन म्हणजे अनुकूल असं वातावरण मिळतं तर ह्याची वाढ झपाट्याने होते. आता ज्या वेळेला आपल्या बागेमध्ये की मुंगळे दिसतात तर त्यावेळेला त्या झाडावरती मिलीबग ही शंभर टक्के येणार हे आपण धरून चालायचं. पण ज्या बागा मागच्या वर्षी ज्या बागेवरती करपा, मिलीबग किंवा भुरी यासारखे जी काही रोग आलेले आहेत त्यांचं नियोजन हे आपल्याला एप्रिल कटिंगमध्येच आपल्याला करायला हवं आहे. आता हे बघायला गेलं तर हे जे मुंगळे आहेत ते जमिनीमधून जी काही मिलीबगची अंडी असतील ती झाडावर वाहून नेण्याचं काम करतात. आता ह्यांचं जे नियोजन आहे हे आपण एप्रिल कटिंगमध्ये करायला हवं आहे, पण आपले शेतकरी बांधव काय करतात की एप्रिल कटिंगमध्ये जास्तीत जास्त द्राक्ष काडीच्या मॅच्युरिटीकडे लक्ष देतात. पण ह्या वेळेला काय होतं की ज्या वेळेला आपण कटिंग घेतो तर त्यावेळेला ही मिलीबग जी आहे ही आपल्या वेलीवरती, पानांवरती, डोळ्यांवरती आणि बुंध्यांवरती ही स्थिरावलेली म्हणजे तिथंच राहिलेली आपल्याला दिसून येते. पण ज्या वेळेला कटिंग नंतर म्हणजे आपली कटिंग एप्रिल आणि मेच्या दरम्यान कटिंग झाल्यानंतर ही जी मिलीबगा मिलीबग आहे ती हळूहळू पानांवरून बुंध्यावरती आणि ओलांड्यावरती यायला सुरुवात होते आणि नंतर ही जी मिलीबग आहे ऑक्टोबर कटिंगमध्ये ह्याचा प्रादुर्भाव झपाट्यानं वाढायला सुरुवात होतो. ज्या वेळेला फेवरेबल कंडिशन होते, अनुकूल असं वातावरण तयार होतंय तर त्यावेळेला ह्याची वाढ झपाट्याने होते. आता मिलीबग जी आहे ही हळूहळू ऑक्टोबर कटिंगमध्ये बुंध्यांवरती, पानांवरती, ओलांड्यांवरती याचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतोय आणि तो जानेवारीच्या मध्यापर्यंत पूर्ण बागेवरती ती पसरलेली असते. आणि ज्या वेळेला पीक आपलं काढणीला येतं, म्हणजे द्राक्ष बागायतदार बंधू ज्या वेळेला आपले ऑक्टोबर कटिंग नंतर ही आपली द्राक्षे फेब्रुवारी ते एप्रिल या दरम्यान काढ काढतात, तर त्यावेळेला हा मिलीबग पूर्णपणे झाडांवरती, त्या पानांवरून खोडावरती आणि खोडांवरून त्या फळावरती पोहोचलेला असतोय. पण ह्या वेळेला काय होतं की आपल्याला तिथं उपाययोजना ह्या एप्रिल कटिंगमध्येच करायला पाहिजे. एप्रिल कटिंगमध्ये आपलं खोड असू दे किंवा ओलांडे असू दे, हे व्यवस्थित धुतले पाहिजेत, त्या पद्धतीनं ड्रिंचिंग केलं पाहिजे आणि त्याच नंतर ऑक्टोबरमध्ये सुद्धा आपले खोड ओलांडे धुतले पाहिजेत आणि ड्रिंचिंग केलं पाहिजे. आता ही जी मिलीबग आहे, ही मिलीबग आपल्या शरीरातून एक चिकट स्त्राव व बाहेर सोडत असते आणि ह्या चिकट स्रावालाच आपण काय म्हणतो तर हनी ड्यूज असे म्हणतो. आता ही हनी ड्यूज जी असते ती काय होतं की चिकट असल्याकारणानं ह्या कंडिशनमध्ये त्याच्यावरती एक बुरशी वाढते आणि ती बुरशी म्हणजेच काय असते, ती ही काळी बुरशी म्हणजे सॅप्रोफाइट्स आपण त्याला म्हणतोय. आणि ज्या वेळेला ही बुरशी आपल्या द्राक्षावरती वाढते तर त्यावेळेला आपले जी द्राक्ष आहे त्याला मार्केटमध्ये अगदी झिरो व्हॅल्यू होते, मार्केट पूर्णपणे त्यावेळेला आपल्याला तिथं मिळू शकत नाही, ती टोटली डिस्पोज झालेली असते. म्हणजे काय होतं की ज्या वेळेला याचा परा प्रादुर्भाव आपल्या फळपिकावरती होतोय तर त्यावेळेला एक्सपोर्ट क्वालिटीच्या द्राक्षांमध्ये आपण इन्सेक्टिसाइड किंवा पेस्टिसाइड आपण तिथं देऊ शकत नाही. मग त्यावेळेला तिथं काय केलं पाहिजे की तिथं आपल्याला बायोलॉजिकल त्याचबरोबर बॉटनिकल असे तिथं स्प्रे घेतले पाहिजेत. बायोलॉजिकल म्हणजेच काय की जैविक बुरशीनाशकांचा आणि जैविक इन्सेक्टिसाइड म्हणजे कीटकनाशकांचा तिथं आपल्याला वापर केला पाहिजे. आता ह्या जैविक बुरशीनाशके आणि जैविक कीटकनाशके याच्यामध्ये कशा कशाचा ह्याचा समावेश होतोय, तर ह्याच्यामध्ये बिवेरिया बॅसियाना, त्याचबरोबर वर्टिसिलियम, ट्रायकोडर्मा, त्याचबरोबर मेटारायझम ह्या ज्या बुरशा आहेत, ही बुरशी या, याच्या याचा वापर या मिलीबगच्या नियंत्रणासाठी आपण तिथं करू शकतोय. अशा पद्धतीनं जर मिलीबग येणार आहे याच्या अगोदरच आपण त्याच्यावरती एक प्रतिबंधात्मक म्हणून नियोजन केलं पाहिजे आणि ह्याची जर काळजी एप्रिलमध्ये आणि ऑक्टोबरमध्ये घेतली तर नक्कीच आपल्या मिलीबगवरती जी काही मिलीबग आपल्या बागेवरती येते त्याच्यावरती नियंत्रण आपण मिळवू शकतोय आणि जे काही नुकसान होणार आहे त्याच्यावर ते पण आपण कंट्रोल करू शकतोय. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड कमेंट करा. Thank you.